ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महसूल मंत्री बनल्यानंतर पहा काय म्हणाले मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महायुती सरकारचे खाते वाटप जाहीर करण्यात आले असून यामध्ये महसूल मंत्रिपदाची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे देण्यात आली आहे. याच खातेवाटपानंतर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे पहा काय म्हणाले.
आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीसजींनी मला महसूल खात्याची जबाबदारी दिली आहे आणि या खात्यामध्ये संपूर्ण महसुली जो आमचे कायदे आहेत, ज्या कायद्याने शेतकरी, शेतमजुरांना आणि समाजाच्या शेवटच्या माणसाशी संबंध आहे, अशा महसुली कायद्यामध्ये काही सुधारणा आवश्यक आहे. या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जर चांगल्या सुधारणा आणल्या तर या महाराष्ट्राला आपल्याला विकासाकरता पुढे नेता येईल. छोट्या छोट्या कारणामुळे अनेक विकास प्रकल्प थांबले आहे, त्याला सुद्धा आम्ही पुढे नेणार आहोत. शहाऐंशी हजार झुडपी जंगलाच्या जमिनी ज्या दाखवल्या आहेत, झुडप नाही, जंगल नाही, पण जमिनीवर नोंदी आल्या आहेत. या शहाऐंशी हजार हेक्टर जमिनी ज्या प्रामुख्याने विदर्भातल्या आहे, याबद्दलची सुप्रीम कोर्टमध्ये केस सुरू आहे. महाराष्ट्र सरकार म्हणून त्या ठिकाणी ज्या ज्या बाबी आम्ही करायच्या त्या पूर्ण करून लवकरच शहाऐंशी हजार हेक्टर जमिनी या ठिकाणी झुडपी जंगलातनं कमी होतील असाही प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि एक तलाठ्यापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, जिल्हाधिकाऱ्यापासून शासनापर्यंत ज्या ज्या बाबी सरकार म्हणून अपेक्षित आहेत त्या आम्ही पूर्ण करणार आहोत.
सर, हे जे खातं आहे, जसं तुम्ही आता सांगितलं की विदर्भातल्या जास्तीत जास्त जावे म्हणूनच तुमच्यावर ही जबाबदारी देण्यात आली का? येत्या पाच वर्षामध्ये तुम्ही दोघं मिळून सातत्याने एक वाक्य पुन्हा पुन्हा बोललं जात आहे की गडचिरोली हे येत्या काळामध्ये महाराष्ट्राचं आर्थिक केंद्र बनणार आहे.
नाही, खरंच आहे की विदर्भ असो की मराठवाडा असो की महाराष्ट्र असो, पण विदर्भातल्या झुडपी जंगल जमिनीमुळं मोठ्या प्रमाणावर विकास प्रकल्प थांबले आहेत. साधं स्मशानभूमी सुद्धा बांधता येत नाही गावात. सर्व जमिनी झोडपी जंगलात लावून झोडपी जंगलामध्ये नोंदी आल्यामुळं मोठ्या प्रमाणावर विकासाच्या कामाला थोडे थांबलेले आहेत. मला विश्वास आहे की पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही आमच्या आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून म्हणून आमची पूर्ण बाजू मांडून या जमिनी सोडू आणि अनेक प्रकल्प आहेत.
त्या ठिकाणी मुद्रांक शुल्काचे प्रश्न आहेत, जमाबंदी आयुक्ताकडे प्रश्न आहेत, शेतीच्या जमिनी मोजण्याबद्दलचे प्रश्न आहेत, रेती घा रेतीबद्दलच्या सुलभ पॉलिसी, आज सुलभ पॉलिसी जी आहे ती देशामधली कुठली पॉलिसी आहे ज्यातनं जनतेला रेती मिळेल, रेती माफिया बंद होतील, रेतीची माफियागिरी बंद होईल, याकरता सरकार विशेष लक्ष टाकणार आहे. म्हणजे माफियागिरीच राहणार नाही महाराष्ट्रामध्ये, यासाठी महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत.
अ, महसूल.
भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदावर काम करणारे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आता भाजप नेतृत्वाने महसूल मंत्री या पदासारखे महत्त्वाचे खात्याची जबाबदारी दिली असून यामुळे त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.